नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. तर इथे मी दूध तापायला ठेवलं आहे चुलीवरती. मस्त दूध तापलं आहे. चुलीवरचं दूध छान तापलं की नासत नाही किंवा काही होत नाही. खूप छान आरावरचं दूध तापतं. चला आता राजगिऱ्याची भाजी काढणार आहे मी भाजीसाठी. तर ह्याची मी भाजी करणार आहे. मस्त असा राजगिरा आला आहे, त्याची भाजी मी बनवणार आहे. तर तुम्हाला ही भाजी काढलेली आणि निवडलेली मी दाखवते. उन्हाळ्यामध्ये खूप छान असते भाजी आणि पाणी जास्त. नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. तर इथे मी दूध तापायला ठेवलं आहे चुलीवरती. मस्त दूध तापलं आहे. चुलीवरचं दूध छान तापलं की नासत नाही किंवा काही होत नाही. खूप छान आरावरचं दूध तापतं. चला आता राजगिऱ्याची भाजी काढणार आहे मी भाजीसाठी. तर ह्याची मी भाजी करणार आहे. मस्त असा राजगिरा आला आहे, त्याची भाजी मी बनवणार आहे. तर तुम्हाला ही भाजी काढलेली आणि निवडलेली मी दाखवते. उन्हाळ्यामध्ये खूप छान असते भाजी. मस्त असा राजगिरा आला आहे. इकडे पण आला आहे, ह्याला बिया लागल्या आहेत. इथं बघू शकता तुम्ही, बिया लागल्या आहेत त्याला. आणि ह्याची भाजी निवडायची, पानं कट करायचं आणि निवडायची पानं आणि चिरून भाजी करायची. मस्त भाजी लागते ह्याची. तर दसऱ्यामध्ये उपवासासाठी सुद्धा ह्याची भाजी खूप जण खातात. इथं गवती चहा आला आहे. आता खूप मोठा झाला आहे गवती चहा. गवती चहा मला खूप आवडतो. चहामध्ये कधीतरी मी चहा याचा बनवते. झाडावरती पक्षी बसलेत आणि ओरडतात खूप. तिथं सूर्य दिसतोय. आता 9 वाजले आहेत सकाळचे. तर चला आपण भाजी कट करून घेऊया. याची तोडून घ्यायची. ताजी ताजी भाजी खूप मस्त लागते. हे बघा, मी अशी तोडली ही भाजी. तर खूप दाट आली आहे ही भाजी. तर ही तोडून घ्यायची. मी उपडून घेतली आहे. अशी घ्यायची तोडून.
इथे आळू लावला आहे आणि आळूच्या साईडला पण भाजी आली आहे. तर मी ही भाजी काढून घेणार आहे. आळूच्या साईडला गर्दी नको म्हणून मी पूर्ण भाजी काढून टाकणार आहे. हे बघा किती छान भाजी आली आहे. हा आहे पांढरा राजगिरा. ह्याच्या बियांचे लाडू बनवतात. याला बिया आल्यात, ही काय भाजी मी घेत नाही, तर बिन बियाचीच भाजी आपल्याला कोळी कोळी घ्यायची आहे. तर मी इकडे खूप सारी भाजी घेतली आहे. हे बघा एवढी भाजी घेतली मी. आता ही निवडायची आणि ह्याची मस्त ताजी ताजी भाजी बनवायची. आता इथे बसून मी भाजी निवडणार आहे. इकडे दूध चांगलं तापलेलं आहे. दूध घरात ठेवायचं आणि हा जो विस्तू आहे ना तो विझवून टाकायचा. त्याच्यावरती पाणी टाकलं की विस्तू विझून जातो. चला आता विस्तू विझवूया. आता दूध घेऊन आत जायचं. आता दूध ठेवायचं इथं झाकून आणि भाजी निवडायला जायचं. तर चला आता आपण भाजी निवडूया. हे ताट घेतलं आहे भाजी निवडण्यासाठी. इथं बसून भाजी निवडून घ्यायची. मी चांगली चांगली भाजी निवडून घेतली. आता भाजी मस्त चिरून घ्यायची आणि अगोदर मी त्याच्यात धुवून घेणार आहे भरपूर पाण्यामध्ये. धुतल्यानंतर मग भाजी चिरायची. आता स्वच्छ पाण्यामध्ये मी धुवून घेणार आहे, म्हणजे त्याच्यावरचे जे घाण आहे, माती आहे बसली असेल तर ती माती निघून जाते. आता भाजीला कढई ठेवली आहे, ह्याच्यामध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं. चिरलेला लसूण टाकायचा थोडा, ठेचलेला लसूण पण चालतो, पण मी इथे चिरून लसूण टाकला आहे. आणि भाजी धुतली होती, धुतल्यानंतर मी चिरून घेतली, अशी बारीक चिरून घ्यायची. आणि ही शिजवून एक उकळी देऊन पाण्यात वाफलून पण घेतात, पण मी तशीच तेलामध्ये ही भाजी बनवणार आहे. अशी पण भाजी छान लागते.
लसूण चांगला गुलाबी रंग होईपर्यंत तळून घ्यायचा, म्हणजे छान वास येईपर्यंत लसूण परतून घ्यायचा. आता ह्याच्यामध्ये ही भाजी टाकायची. तेलामध्ये टाकलेली भाजी छान अशी हलवून घ्यायची. तर भाजी हलवून घेतली आहे मी. त्याच्यामध्ये मीठ लवकर नाही टाकायचं, भाजीला पाणी सुटतं आणि भाजी कमी होते, शिजून एकदम कमी होते, म्हणून त्याच्यामध्ये मीठ नाही टाकायचं. आणि आपण पहिल्या अंदाजावर मीठ टाकलं तर मीठ जास्त होतं, खारट होते भाजी, म्हणून पूर्ण शिजून पाणी आटेपर्यंत त्याच्यामध्ये मीठ नाही टाकायचं. आता भाजी शिजलेली आहे, तर त्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकून घेणार आहे. थोडंसं मीठ टाकायचं आणि शेंगाचं कूट टाकायचं. शेंगाचं कूट थोडंसं टाकायचं म्हणजे भाजी छान लागते. हलवून घ्यायचं हे मस्त. तर छान अशी राजगिरीची भाजी तयार झाली आहे मिठाची. तर ह्याच्यामध्ये लाल तिखट किंवा मिरची पण टाकू शकतो आपण, पण मी नाही टाकली. तर तयार झाली आहे आपली राजगिऱ्याची मस्त भाजी. मी आता एका भांड्यात काढून ठेवते. भाजी शिजल्यानंतर काढून ठेवायची एका प्लेटमध्ये. तर तयार झाली आहे आपली राजगिऱ्याची मस्त भाजी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नंतर मी इकडे मकाची भाकरी बनवणार आहे. तर भाजीसोबत मकाची किंवा बाजरीची, ज्वारीची अशी भाकरी खूप मस्त लागते. तर मी आता भाकरी बनवते. तवा ठेवून इकडे गॅसवरतीच मी भाकरी बनवल्या आहेत. चुलीवरती काही ऊन पडलं होतं म्हणून मी जास्त काही चुलीवरती नाही बनवत, गॅसवरतीच मी भाकरी बनवते. तर असं होतं आजचं रुटीन. सकाळी भाजी ताजी ताजी काढली, निवडली, नंतर मग मकाची भाकरी केली आणि दुसरी पण भाजी बनवली. अशा दोन भाज्या, मकाची भाकरी, मस्त दुपारचं जेवण झालं. त्यानंतर मग मुलांचे पेपर सुटले की मुलं घरी येतात, 2 वाजेपर्यंत ते घरी येतात. त्यानंतर मग मुलं जेवण करतात आणि नंतर कलिंगड कापायचं सुरू होतं त्यांचं. तर दुपारच्या वेळेस जेवण करू वाटत नाही, कलिंगड किंवा थंड असं काहीतरी खावंसं वाटतं. तर कलिंगड आणलं होतं, खूप छान कलिंगड निघालं, लाल असं कलिंगड होतं आणि खूप मस्त लागत होतं. छान कलिंगड आणलं होतं, गोड गोड होतं. तर ते कापून सर्वांनी खाल्लं. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कलिंगड खाल्लेलं चांगलं असतं. शरीरातील पाणी व्यवस्थित राहतं, शरीराला पाणी व्यवस्थित मिळतं. कारण आपण सारखं सारखं पाणी पित नाही, पाणी कमी पितो. तर अशी फळं खाल्ली की पाण्याची कमतरता भासत नाही, म्हणून अशी फळं खावी. तर मग दिवसभराचं रुटीन असं झालं. आणि मग संध्याकाळी थोडंसं बाहेर फिरायला गेले होते. अंधार होता खूप, तर शतपावली करायची होती, त्यासाठी आम्ही संध्याकाळी बाहेर आलो. तर बाहेर आल्यानंतर खूप छान वाटतं. संध्याकाळच्या वेळेस शतपावली केली की जेवण अजीर्ण होत नाही, म्हणून शतपावली करायची. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.